हॅलो मैत्रिणीनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे कटोरी ब्लाऊजची कटिंग 32 इंचाची म्हणजेच 32 कटोरी ब्लाऊजची कटिंग एकदम सोप्या पद्धतीनं. आपल्या ब्लाऊजची उंची आहे 12 इंच. पाठीमागून कधी पण ब्लाऊजची उंची घ्यायचं. दोन्ही साईडला मी 12 प्लस 1 इंच म्हणजेच 13ला आपण मार्किंग करून रेषा ओढून घेतले. मागच्या भागासाठी 1 इंच जास्त घ्यायचं. आता आपला ब्लाऊजचा चौथा भाग येतो 8 इंच, 32चा ब्लाऊज आहे. 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेतो. तर मागच्या भागासाठी आपणाला 9.5 म्हणजे चेस्टचं मेजरमेंट आपणाला 9.5 टाकावं लागेल. मी 9.5ची घडी घातले, पण मागच्या भागासाठी मी अर्धा किंवा 1 इंच मेजरमेंटनुसार कमी घेते, कारण आपला मागचा गळा हा डीप आहे. फक्त हे डीप गळ्यासाठी अशा पद्धतीनं मेजरमेंट घ्यायचं, त्यामुळं काय होईल, आपलं शोल्डर थोडं पण उतरणार नाही. अशा प्रकारे एकदा कटिंग नक्की ट्राय करा. आता मी गळा रुंदी 2 घेतली, 3 इंच शोल्डर घेतलं, 2.75 इंच शोल्डरची पट्टी घेतली मी, 5 इंच आपला मुंडा घेतले, मुंड्याला लाईनवरून घेतली, चौकोन बॉक्स बनवून घेतला आपण. इथं आपला 4.75 आलं, इथं पण 4.75 आले. 2 इंच आपण गळा रुंदी घेतली आणि 2.75 आपण शोल्डरची पट्टी ठेवली. इथं 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन करून मार्किंग करून रेषा ओढून घ्यायची. 9.5चा आहे तर मी अर्धा इंच मागच्या पुढच्या भागापेक्षा अर्धा इंच इथं कमी घेतले, त्याच्यामुळं आपलं शोल्डर उतरणार नाही. डीप गळा असला तर अशा पद्धतीनं नक्की ट्राय करा. आणि कसं वाटलं तुमचा ब्लाऊज कसा आला ते मला कमेंटमध्ये सांगा. आता आपला पाठीमागचा गळा आहे, मी मुंड्याच्या आकारासाठी इथं 1.25 इंच घेते. आपला मुंडा आहे 5 इंच, 2.5 इंचावर मार्किंग केली आणि 2.5 इंचापासून आपली जी फिटिंगची लाईन ओढलेली आहे तिथंपर्यंत मार्जिन करून घेतली. एक रेषा किंवा 2 रेषा खालच्या साईडला घ्यायचं मुंड्याच्या आकारापेक्षा. अशा पद्धतीने जर तुम्ही मुंड्याचा आकार दिला तर आपली बाही एकदम परफेक्ट बसते आणि मुंड्यामध्ये झोळ पण येत नाही. आता आपला ब्लाऊजचा गळा आहे 9 इंच, तर 9.5ला मी मार्किंग करून रेषा ओढून चौकोन बॉक्स बनवून घेतला. मला गळ्याला डिझाईन करायचे आहे म्हणून मी खाली गोलाकार देऊन दाखवला. तुम्हाला जर साधा किंवा चौकोन ठेवायचा असेल तर त्या पद्धतीनं तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता. आपण पाठीमागचा भाग कटिंग करून घेतला, तोच भाग आपण पुढच्या भागावर ठेवून घेतला. शोल्डरच्या इथं मेजरमेंट करून घेतलं, मुंड्याच्या इथं पण मेजरमेंट करून घेतलं. आता मागच्या भागापेक्षा पुढच्या भागाला आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतो, कारण ते आपलं क्रॉस पट्टीमध्ये जॉईंटमध्ये जातं, त्याच्यासाठी आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं. आणि मागच्या भागाला आपलं शोल्डरमध्ये आणि खाली पट्टी दुमडण्यासाठी त्याच्यासाठी आपण मागच्या भागाला 1 इंच एक्स्ट्रा घेतो. आता इथं 2 इंच गळा रुंदी घेतली, 2.75 इंच शोल्डरची पट्टी घेतली, 5 इंच मुंडा घेतला, आपला 8 इंच चेस्टचा भाग आहे, पुढं 1.5 इंच आपण 9.5ला इथं बरोबर व्यवस्थित मार्किंग करून घेतली. ही पुढच्या भागाची झाली. आता आपली 9.5ला मार्किंग करून झाली. माझा ब्लाऊज थोडा वाकडा व्यवस्थित दिसत नाही कॅमेरा, त्याच्यासाठी मी सरळ करून घेतला. 1.5 इंच इथं आपण शिलाई मार्जिन घेतले, तिथं 1.5 इंचावर मी मार्किंग करून सरळ रेषा ओढून घेतली.
आता आपण मागच्या भागाला 1.25 इंच घेतलेला, तर पुढच्या भागाला आपण 0.75 इंच म्हणजे मागच्या भागापेक्षा अर्धा इंच कमी घ्यायचं मुंड्याचा आकार देणं. तुम्ही 1.5 इंच घेतला तर पुढच्या भागाला 1 इंच घ्या. अशा पद्धतीनं गोलाकार पुढच्या भागाचा मुंड्याचा आकार देऊन घेतला. पुढचा गळा आपला 5.5 आहे, तर मी 6वर मार्किंग केलं. अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जातं, ह्याच्यासाठी पुढच्या गळ्यामध्ये आणि मागच्या गळ्यामध्ये अर्धा इंच उंची वाढवायची. 2.5 इंच आपण क्रॉसपट्टीसाठी दिलं, कारण आपल्या ब्लाऊजची ह्या उंची 12 आहे. जर जास्त उंचीचा ब्लाऊज असला तर तुम्ही 3 इंच घ्यायचं क्रॉसपट्टीसाठी. इथं 1 इंचावर मार्किंग करून अशा पद्धतीनं क्रॉसपट्टीचा आकार दिला मी. आता गळ्याला पण आपण गोलाकार देऊन घेऊ. आता आपल्याला काढायचं आहे कटोरीची रुंदी. छातीचा चौथा भाग 8 इंच प्लस 1.5 इंच 9.5 इथं 9.5 येतं, तर आपण त्याच्या अर्ध टेप फोल्ड करायचं, सरळ टेप ठेवायचा, फोल्ड करून त्याच्या अर्ध किती येतं बघायचं, तिथं मार्किंग करून घ्यायची. तुम्हाला कटोरीचा आकार देता येत नसेल तर अशा पद्धतीने 3-3.5 इंचा सरळ रेषा ओढून घ्या, म्हणजे कटोरीचा आकार एकदम व्यवस्थित येतो. इथं 2.5 इंचावर मी मार्किंग केली, इथं 1.25 इंच गळ्याचे इथं 1.25 इंच घेतला. आता हे आपण तिन्ही पॉईंट जॉईन करून घेऊ. बघा अशा पद्धतीने टेप फोल्ड करून घ्यायचं. अशा पद्धतीने आकार देऊन बघा आपल्या कटोरीला किती भारी आकार येत आहे. बघा तुम्ही पॉईंट बघूनच आपल्याला लक्षात येते की आपल्या कटोरीचा आकार एकदम परफेक्ट आला आहे. आता आपली पूर्ण आखून झाले पुढचा भाग आपण कट करून घेऊया. काही समजत नसेल तर कमेंटमध्ये विचारा. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे मी कटिंग करून घेते. आता आपला कटिंग करून झाला आहे पुढचा भाग, मागचा भाग पण कटिंग करून झाला. बघा हे आपले पार्ट आपण क्रॉसपट्टी कटोरी हे पूर्ण साईडला ठेवूया. आपल्या बाहीची उंची 8.5 आहे, तर मी 9.5ला मार्किंग करून घेतली. दोन्ही साईडला आपण 9.5ला मार्किंग करून घ्यायचं. तिथं 3 इंचावर मार्किंग करून घेतली, मुंडा डाऊन करून घेतला. छातीचा चौथा भाग त्याच्यातून अर्धा इंच कमी करून आपण बाहीची रुंदी घेतो. 1.5 इंच शिलाई मार्जिन असली, 2 इंच असलं तर छातीचा चौथा भाग पूर्ण तुम्ही ठेवू शकता. इथं 4.75 इंच माझी बाहीची रुंदी आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. 3 इंच आपण मुंडा डाऊन करून घेतला, तिथे बाहीचा आकार देऊन घ्या. आणि पुढच्या भागाचा मुंड्याचा बाहीचा आकार देत असताना 1 इंच अंतर सोडून अशा पद्धतीनं बाहीचा आकार देऊन घ्या. बाहीचा कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये बघायचा असेल तर माझ्या चॅनलवर मी अगोदर टाकला, ते नक्की जाऊन बघा. खूप सोप्या पद्धतीत सांगितले. आता आपण ही बाही कटिंग करून घेऊया. सेंटरला आपण इथं कट मारूया. आता आपल्याला काढायचे कटोरी. आपण छोट्या कटोरीवर एक्स्ट्रा कटोरी, वाढीव कटोरी काढणार आहोत. कटोरी ठेवत असताना कपड्यावर कधी पण असं क्रॉसमध्ये ठेवा, जशी आहे तशी तुम्ही चॉकने आखून घ्या.
आता आपले आखून झाले, हे कटोरी साईडला ठेवून देऊया. हा 32चा ब्लाऊज आहे म्हणून मी 1.5 इंच नाही घेत, 1.25 इंच घेते. जर आपण 1.5 इंच घेतलं तर आपली कटोरी खूप टोकदार होईल, छोट्या साईजसाठी 1.5-1.5 इंच घेतलं तर. आता दोन्हीचं अंतर किती झालं आहे बघून त्याचा सेंटर काढायचा. जसं आपण कटोरीची रुंदी काढतो त्यावर सेंटर काढून इथं मार्किंग करून घ्यायचं. खालल्या साईडला आपण 1.5 इंच घेऊया, वरच्या साईडला कटोरी जॉईन करतो तिथं अर्धा इंच घेऊया आणि खाली 1.25 इंच घेतले ते पॉईंट आपण हलके हलके जॉईन करून घेऊया. अगोदर चॉकनी डॉट डॉट करून नंतर मी डार्क करून घेते. आता खालच्या साईडचे पण आपण पॉईंट क्रॉस स्केलनी क्रॉस लाईन मारून घेऊया. टेक्सच्या इथं मार्किंग केली मी 2.5 इंचावर. 1.25 इंचाची आपण टेक्स साईडला एक्स्ट्रा घेतले तेच 1.25 इंच इथं अंतर घेऊन आपण टेक्सचा रेषा ओढून घेतल्या. कटोरीला पूर्ण ड्रॉ करून घेतलं. आता आपण कटिंग करून झाली, पूर्ण ब्लाऊजची कटिंग झाली आपली. काय समजत नसेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत.